मी चूक केली का 52 मंगळवार 52 मराठी गाण्यांचे कॉर्ड प्रोग्रेशन्स ही शृंखला चालू करून? आज खरा 49वा व्हिडिओ येणार होता, पण तो मी मुद्दामच पोस्ट करत नाही आहे, कारण मला या ब्रेक व्हिडिओसाठी एक स्पेस द्यायची होती. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमचा Marathi Guitar Master उर्फ Yashwant Didwagh तुम्हाला हे विचारू इच्छितो की मला पुढचं नक्की कसं मार्गक्रमण करू याबद्दल सल्ला किंवा अभिप्राय किंवा सजेशन जे काही तुम्ही बोलाल ते तुमच्याकडून हवं आहे. कारण हा व्हिडिओ शूट करत असताना 1730 सबस्क्रायबर आहेत आपले. मी असं नाही म्हणत आहे की 5000 होतील तेव्हा मी पुढचा काही प्लॅन किंवा पुढची एखादी मोठी मोहीम हातात घेतो 52 मंगळवारासारखी. फ्रँकली मला मजा येते आहे, तुम्हाला म्हणजे येस एक्स्ट्राचं काम पडतं, पण मला मजा येते की कुठल्या तरी कोपऱ्यात महाराष्ट्राच्या किंवा जगाच्या असा एक मराठी माणूस आहे ज्याला लहानपणापासून एक मराठी गाणं शिकायचं होतं, पण ते इंटरनेटवरती अवेलेबल नव्हतं आणि जे माझ्यामार्फत त्यांच्यापर्यंत पोहोचतं आहे. जर का मला मिळणारं हे सुख हे तुम्हाला सुखावत नसेल तर प्लीज तसं सांगा. जर का तुम्हाला वाटतं की या मुलाने मराठीमध्येच कॉन्टेंट करणं बंद करावं, इथे काही स्कोप नाही, तर तसंही सांगा. पण जर का तुम्हाला असं वाटत असेल की मराठीमध्ये व्हिडिओ यूट्यूबवरती करत राहणं गरजेचं आहे आणि हे खूप छान चाललंय, तर तेही सांगा. कारण असं नको व्हायला की चार जणं मला म्हटली की अरे Yashwant हिंदीत सुरू कर, मराठीमध्ये स्कोप नाही आहे, आणि मराठीमध्ये ऐकणाऱ्यांनी त्यांचं मत सांगायचा कंटाळा केला की नाही यार चालू ठेव हे Yashwant, आणि मी त्या दिशेने झुकला जायला नको म्हणून. तसं ते अवघड आहे त्या दिशेला जाणं, पण तरी एक भाग सांगितला, मानवी मन आहे, कधीही हलू शकतं म्हणून म्हटलं. तुमचा सपोर्ट तुम्ही तुमच्या लाईक्समधून देत आलाच आहात फक्त, किंवा सबस्क्रिप्शनमधून. फक्त कमेंटमध्ये थोडंसं जास्त एक्सप्रेसिव्ह राहिलात ना तर माझ्यापर्यंत तुमचा मेसेज पोहोचेल. कारण असं नको व्हायला की मी 52 गाणी शिकवली आहेत पण एकालाही अख्खं गाणं येत नाही आहे. कदाचित असं असेल की तुम्हाला कॉर्ड प्रोग्रेशनची गाणी नव्हती शिकायची, स्ट्रमिंगची नव्हती शिकायची, टॅब्सची शिकायची होती. कदाचित तुम्हाला युकुलेलेच शिकायचं असेल, कदाचित तुम्हाला गिटार नाहीच शिकायची, तुम्हाला माझ्या कविताच आवडतात किंवा तुम्हाला स्वरकविताच्याच शोला यायचं आहे. बाय the way, 23 मार्चचा स्वरकविताचा डोंबिवलीचा शो तुम्ही 12 दिवस आधी हाऊसफुल केला, त्याबद्दल धन्यवाद. म्हणजे I am very sure यूट्यूबमधले पण काही सबस्क्रायबर असतील म्हणून म्हणतोय. Okay, back to topic. तुम्हाला जर का असं वाटतं की या पूर्ण चॅनलचा कॉन्टेंट कुठल्या तरी वेगळ्या दिशेने घेऊन जावं, तर ते तुमच्या हातात आहे. खाली मी लिंक्स दिले आहेत. सगळ्यात पहिली लिंक आहे Google Formची. त्या फॉर्ममध्ये तुम्हाला आता जे काही मी बोललो त्याचा रिस्पॉन्स द्यायचा आहे वर्बल फॉर्मॅटमध्ये, म्हणजे लिखित स्वरूपामध्ये. आणि दुसरी लिंक आहे जे मी तुम्हाला मेन्शन केलं की स्वरकविताचे शो एकदम मस्त चालले आहेत, रसिक प्रेक्षकांच्या आशीर्वादाने व्यवस्थित आहे सगळं आणि मराठीमधलं आपलं प्रस्थ छान पसरत चाललंय. यार 10-12 करोड मराठी माणसं आहेत यार, याला व्ह्युअरशिप नसेल असं नाही आहे, रसिक प्रेक्षक आहेत. म्हणजे मी काही दिवस आधी एका, मी नाव नाही घेणार, पण एका कॉन्टेंट क्रिएटरकडून ऐकलं की he was forced, म्हणजे लिटरली फोर्स्ड असं फोर्स नाही, बट त्याने मराठीमध्ये ट्राय केलं आणि ते चाललं नाही आणि मग त्याला हिंदीत करावं लागलं आणि आता तो टॉपला आहे, बऱ्यापैकी त्या निशमध्ये चांगलं काम करतोय. असं नको व्हायला. मराठीला अभिजात दर्जा मिळतोय त्याचा आपण सगळेच जण चांगल्या प्रकारे फायदा उचलूया. आणि मराठी फक्त भाषा नाही आहे, ती आपली राहणीमानाची एक अविभाज्य घटक बनली आहे. सो मला असं वाटतं की मला तो घटक आयुष्यातून मी इमॅजिन पण नाही करू शकत की मी ते करीन. सो येस, लाभले आम्हास भाग्य, बोलतो मराठी, चॅनल चालवतो मराठी. हां, दुसरी लिंक होती स्वरकविताच्या शोजची, तिथून अपकमिंग शोज बघा. जर का ती लिंक म्हणजे असं होऊ शकतं की हा व्हिडिओ तुम्ही थोडासा लेट बघताय, तर स्वरकविताचा इंस्टाग्राम हँडलसुद्धा देतोय, तिथे लेटेस्ट लिंक्स येत राहतील. आता इंस्टाग्रामच डुबलं 2-4 वर्षांनी तर मला माहीत नाही, पण सध्या तरी हे असंच आहे. आणि तिसरी लिंक असेल, गिटारगिरीचे तुम्ही सदस्य नसाल तर प्लीज व्हा, कारण आता हा जो व्हिडिओ केला ना मी, हा फक्त यूट्यूबर्ससाठी होता, यूट्यूबवरती माझे जे सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी होता. कारण गिटारगिरी मेंबर्ससोबत मी वीकली टचमध्ये असतोच, टेलिग्राम ग्रुपवरून टचमध्ये असतोच, त्यांना काही अडलं नडलं ते मला डिरेक्ट सांगू शकतात. आता रिसेंटली मी गोल्ड मेंबरशिपमध्ये पण नवीन कोर्सेस ॲड केले. सो येस, एकट्याने माझ्याकडून जेवढं जमेल, माझ्याकडे जे नॉलेज आहे ते मी मराठी माणसाला द्यायला आसुसलेलो आहे. जर का तुम्हाला असं वाटतं ना की यशवंतला गिटार जमत नाही, त्याला शिकवणं जमत नाही, त्याला कविता जमत नाही, मी स्टँडअप ट्राय करीन मराठीमध्ये. हे खूप वेग बोलतो आता मी, असं नको व्हायला, म्हणजे होऊ शकतं पण सध्या टॉपिक नको भटकायला. सो येस, फॉर्म जर का तुम्ही म्हणजे आता 2-3 दिवसामध्ये जे मला अभिप्राय येतील त्यानुसार मी पुढच्या 4 आठवड्यामध्ये प्रिपेअर करीन आणि 52वा मंगळवारचं गाणं झालं की त्यानंतर ते कॉन्टेंट बनवेन. म्हणजे मला एक थोडासा बफर टाईम मिळतो ना तुमच्या सजेशन्सना डायजेस्ट करायला, त्यानुसार कॉन्टेंट प्लॅन करायला, म्हणून आधीच मागितलं. आणि स्वरकवितांचे पण शो चालू आहेत ना माझे, त्यामुळे. सो आशा करतो की या फॉर्मला तुम्ही भरभरून आणि अगदी पॉईंटशीर प्रतिसाद द्याल. माफ करा, तुमची आजची गाण्याची जागा या व्हिडिओला मला द्यावी लागली, पण मला असं वाटलं की ती काळाची गरज आहे. अगदी 52व्या व्हिडिओनंतर मी ते केलं असतं तर मध्ये थोडासा गॅप पडला असता म्हणून. बाकी तुम्ही असं तर नसेलच झालं की 48 48 गाणी शिकली आहेत, तर मागची कुठली 5-10 गाणी राहिली असतील विशलिस्टमधली, त्यावरती आजचा दिवस चालवून घ्या. आणि भेटूया पुढच्या मंगळवारी एका नवीन गाण्यासोबत. Hopefully stay tuned. Thank you for subscribing Marathi Guitar Master. तुमच्यामुळेच माझ्या या कॉन्टेंटला अर्थ आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, खाली कमेंटमध्ये सुद्धा एक्सप्रेस होऊ शकता. अगदी गुगलच्या फॉर्मवर जायचा आळस आला असेल तर, आणि गुगलच्या फॉर्मला भरून अजून तुम्हाला उत्स्फूर्त असं झालं असेल की नाही Yashwantला भरभरून प्रतिसाद देतो किंवा देते, तर कमेंटमध्ये लिहाच लिहा, कारण त्यासाठीच हा पूर्ण व्हिडिओ केला आहे. See you. आणि एक राहिलं, व्हिडिओ बनवत असाल, कम्युनिटीचे मेंबर नसाल आणि स्टील माझ्यापर्यंत पोचवायचं असेल तर इंस्टाग्रामवरती Marathi Guitar Master या हँडलला टॅग करा. त्याची पण लिंक मी खाली देतोय, म्हणजे तुम्हाला स्पेलिंग वगैरे काही अडायला नको म्हणून. हा सगळा खटाटोप मी करतोय कारण मराठी गाण्यांचं साम्राज्य मला जगभर पसरवायचं आहे. जय शिवराय.